हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि बघूया आजचं रुटीन काय काय आहे. फौजी आणि अर्णव गेला, म्हणजे फौजी गेला ड्युटीला, अर्णव गेला स्कूलला. आणि आज ना मला थोडं घरातली साफसफाई करायची आहे. खूप दिवस झालं म्हणते, कारण इथं ना आजकाल हवा खूप सुटली आहे, म्हणजे वारं वावदळ असं म्हणतात ना खूप आहे. त्यामुळे ना सगळीकडं कचरा कचरा झालाय आणि सगळे आपले डबे वगैरे आहेत इथले बघा, डबे वगैरे आहेत ना सगळे, त्याच्यावरती पण खूप असा धूळ झालाय. आणि जेव्हा जेवण वगैरे बनवतात ते हाताला असे चिकचिक होतंय. तर मी म्हटलं चला आज ना थोडंसं टाइमच काढते आणि लागते कामाला, भरण्या वगैरे करायचे. आता भरण्या वगैरे रिकाम्या करून घेतो. सगळे डबे आहेत ते मी ते खाली काढलेत आणि असं वाटतंय ना पिशवीमध्ये वगैरे भरून ठेवीन आणि जे छोटे छोटे आहेत ते पेपरमध्ये वगैरे बांधून ठेवणार आहे. आणि खूप अशी कामं आहेत आज, कारण बरेच दिवस झालं माझं चाललंय भांडीचे डबे वगैरे घासायचे, पिठाचा डबा तांदळाचा डबा भरपूर असे असतात आणि रोजचं रोज होत नाही, कारण आपली रोजचीच कामं एवढी असतात. तर हे सगळ्या गोष्टी करायला म्हणजे आपल्याला वेळ काढावा लागतो. आणि म्हटलं चला वेळ काढलाच पाहिजे, कारण नको वाटतं मग असं हे सगळं चिकचिक लागतं ना हाताला, थोडासा कचरा बिचरा पण असं होतोय. तर आज आता हे सगळं मला क्लीन करायचं आहे, सगळं झाडू वगैरे मारून घेते. हे खायला आहे ना, हे काय भरण्यात होणार नाही, एवढ्या काही घाण नाही झाल्या, कारण हे याच्यावरती असल्यामुळे इथं काय एवढं घाण होत नाही. तर ह्या सगळ्या मी क्लीन करून घेणार फडक्यानं पुसून, हे सगळं क्लीन करते. आणि ह्या वरती आहेत ना का इथं, ह्या सगळ्या मला क्लीन करायच्या आहेत. इथं चाललंय माझं, कुणाल मला हेल्प करतोय बा बघ, आणि कुणाल मला हेल्प करतोय, आवडतं त्याला ना हेल्प करायला मम्माचं. अर्णव गेला स्कूलला, नाही अर्णव असतं तर त्यानं पण मला थोडी हेल्प केली असती. आणि अशा गोष्टी असतात ना बारीक बारीक दिसायला म्हणजे वाटतं होईल इझी, पण नाही, खूप वेळ लागतो. आणि आता साडेसात वाजल्यात, मी लवकरच घेतले आवरायला. आज फौजींना पण लवकर जायचं होतं, फौजी पण लवकर गेल्यात, अर्णव पण गेलाय, त्यामुळे आता मी लागेन कामाला. तर माझा आरामात नऊ दहापर्यंत होईल, त्याच्यानंतर मी बाकीचं पण आवरेन घरातली कामं. चला तर आता लागूया कामाला. आणि आज कुणाल शूट घेणार आहे, तर बघूया कसा कसा व्हिडिओ बनवतोय. आज अर्णव नाही, फौजी नाही. तर आता मी सगळ्या भरण्या आहेत ना त्या रिकाम्या करून घेते. थोड्याफार मी रिकाम्या केल्यात, थोड्याफार राहिल्या त्या मी रिकाम्या करते. चला तर बघूया काय काय काम आहे.
आणि चला आता लागूया कामाला, जास्त वेळ न घेता, कारण आज कामं खूप भरपूर आहेत आणि टाईम आपल्याकडं कमी आहे. फौजी येतील जेवायला दुपारी, त्याच्या अगोदर मला सगळी कामं आवरायची होती. आणि ना खूप दिवस झालं मी विचार करते मला हे सगळे डबे वगैरे क्लीन करायचे आहेत. तर चला आज फायनली मुहूर्त आला होता आणि आज मी सगळं क्लिनिंग वगैरे करणार आहे. आणि बाकी बेडरूम हॉल वगैरे आहे ना तिथं जास्त क्लिनिंग नाही केली तर चालते, पण किचनमध्ये ना प्रत्येक महिन्याला मला वाटतं किचनमध्ये प्रत्येक महिन्याला माझी क्लिनिंग होतेच, कारण किचनमध्ये कसं आपण जेवण वगैरे बनवतो, इथं तेलकटपणा म्हणा जास्त होतो आहे. आणि रूम कशा पॅक पॅक असल्यामुळं ना तरी म्हणजे धूर वगैरे बाहेर जाण्यासाठी म्हणजे नाही का एक्झिट फॅन वगैरे आहे, तरी पण आतल्या आत ना असं एकदम चिकट चिकट सगळ्या वस्तू होत आहेत. तर माझी किचनची ना क्लिनिंग महिन्याला होतच राहते, कधी मध्ये आधी पण होत राहते.
आणि आता सगळे डबे आहेत ना ते म्हणजे वरती डबे आहेत ना ते सगळे आता क्लीन करणार आहे. आणि बाकी ना मीठ वगैरे चटणी वगैरे ठेवलं आहे ना हे काही क्लीन होऊन करणार नाही, कारण ते कधी मध्ये आधी संपलं ना तर मी क्लीन करतोच. तर हे सगळ्या वस्तू आता मी पुसून ठेवते. आणि जे वरती दोन आहेत ना तिथं म्हणजे फळ्या वगैरे त्याच्यावरल्या ज्या डबे वगैरे आहेत ते मी सगळे रिकामे केले आहेत आणि ते आता सगळे आपण छान धुवून घेऊया. आणि इथं ना मला कृणाल हेल्प करत होता, कारण अर्णव आणि फौजी तर गेले होते, अर्णव गेला होता स्कूलला, फौजी गेले होते ड्युटीला, तर कृणाल होता इथं मदत करायला. चला आता इथं सगळे डबे वगैरे आहेत ना मी रिकामे केले आहेत. चला आता छान असं त्यांना धुवून घेऊया. आणि हे सगळे ना मी गरम पाण्यामध्येच भिजत घातले होते. आणि ना एक तुम्हाला मी टिप्स सांगते, गरम पाण्यामध्ये जास्त असा निरमा टाकायचा, तुमच्याकडं जो आहे वी म्हणजे कोणता टाईड असू दे, सर्फ एक्सेल कोणताही कोणताही निरमा आहे ना त्याला एकदम गरम पाण्यामध्ये टाकायचं आणि ही सगळे डबे वगैरे आहेत ना ते त्याच्यामध्ये भिजत घालायचं, एकदम छान आणि क्लीन निघतात, जास्त काही आपल्याला ताप होत नाही. आणि आता इथं बघा माझे सगळे डबे वगैरे धुवून झाले होते. आपला आटाचा डबा, तांदूळचा डबा, सगळे डबे मी आज रिकामे केले होते आणि सगळे डबे छान असे क्लीन करून उन्हामध्ये ठेवले सुकवायला. आणि आज ना ऊन पण खूप छान होतं, खूप दिवसातून इथं ऊन एवढं कडक पडलं, तर म्हटलं चला आपले डबे वगैरे छान आपले सुकून जातील दिवसभर. चला तर बाकीची कामं बघूया.
आणि आज ना मला ह्या बेडवरच्या गाद्या आहेत ना त्यांना पण थोडं उन्हात लावायचं आहे, कारण आता इथं ना खूप दिवस झाला असा पाऊस पाऊस असल्यामुळं ना एकदम असं नाही का दमट झाल्यासारखं वातावरण झालं, थोडंसं ऊन लावलं ना छान होईल. चला तर आता सगळे ह्याच्यावरलं बेडशीट वगैरे मी काढून घेतले. आता गाद्या आहेत ना त्यांना फोल्ड करून उन्हामध्ये नेऊन टाकून येते. चला तर आता लागते कामाला.
आणि चला आता गाद्या वगैरे ना खाली घेऊन जाऊया. आणि जर सकाळी मी म्हणजे माझं प्लॅनिंग सकाळी नव्हतं, नाही तर माहीत असतं ना तर फौजीनी सगळ्या गाद्या वगैरे नेऊन खाली ठेवल्या असत्या, तर मी आरामात उन्हामध्ये वगैरे घातल्या असत्या. पण माझ्या सगळ्या गोष्टी अचानकच ठरल्या होत्या, तर म्हटलं चला काही नाही, ह्या गाद्या वगैरे खाली घेऊन जायचं ना थोडं अवघडच होतंय, कारण शिड्यावरनी जायचं म्हटलं. चला आता गाद्या वगैरे ना सगळ्या उन्हात घालून आलो. आता बेड वगैरे सगळा क्लीन करून घेतो. बेडच्या साईडला जे आहे ना तिथं पण सगळं क्लीन करायचं आहे. आणि हे फोटो वगैरे सगळं क्लीन करून घेते, पटपट आवरते. चला तर आता लागूया कामाला.
घेते छान असं क्लीन करतो. चला म्हटलं आता भरण्या वगैरे काढल्या तर सगळं थोडं थोडं आहे सगळंच करून घेते. थोडं ना घरात कधी कधी झाडलोट केलं थोडं म्हणजे नाही का साफसफाई केली की आपल्याला पण छान वाटतं, मन पण प्रसन्न होतं. थोडासा टाईम लागतंय पण चला काही हरकत नाही, आज एवढं पण काही जास्त काम नाही, होऊन जाईल. आता हे फोटो वगैरे आहेत ना त्यांना आपण सगळं क्लीन करते. बेड वगैरे सगळा म्हणजे तिकडल्या साईडला आहे ना भिंतीच्या साईडला तिकडून रोजच्या रोज साफसफाई होत नाही, तर आज बेड वगैरे सगळे हलवून छान साफसफाई करते. चला तर आता फोटो वगैरे सगळे पुसून घेते.
आणि चला फोटो वगैरे क्लीन करतो. आणि हे फोटो वगैरे आहेत ना ते आमचे खूप जुने म्हणजे भरपूर दिवसाचे आहेत. जिथं आम्ही पोस्टिंग जाईल ना तिथं आम्ही आमचे फोटो वगैरे क्लिक केले आहेत. जसं की आम्ही आग्रा, मथुरा, हिमाचल भरपूर ठिकाणी राहिलो आहे. जिथं आग्रा मथुरा आहे ना तिथं आग्र्याचा ताजमहाल, मथुरामध्ये वृंदावन वगैरे सगळ्या ठिकाणी फोटो आमचे क्लिक केले आहेत. तर आठवणी म्हणून आम्ही सगळे फोटो वगैरे छान असे इथं सजवले होते. आणि हे अर्णवचं पेंटिंग आहे बघा, ते मध्ये दिसतं ना, ते अर्णवनं पहिल्यांदा पेंटिंग म्हणजे कलर केलं होतं, तर आठवण म्हणून आम्ही ते पण छान असं पेंटिंग बनवून घेतलं आहे. कारण ना ह्या सगळ्या गोष्टी परत म्हणजे असं नाही का एकदा नि म्हणजे वेळ निघून गेली का ही होत नाही. लहानपणीच्या गोष्टी कशा थोड्या छान वाटतात. तर आम्ही त्यांना व्यवस्थित एकदम त्याचं पेंटिंग वगैरे बनवून ठेवलं आहे. जेव्हा अर्णव जास्त म्हणजे मोठा होईल त्याला म्हणजे वाटेल की बाबा बघा मी पहिलं पेंटिंग केलं होतं, त्याला पण खूप छान वाटेल बघायला. आणि आता आम्ही थोड्या दिवसानं कृणालचं पण एक छान असं पेंटिंग कलर करून त्याला त्याला पण आम्ही करणारच आहे. कारण छान वाटतं बघा, मुलांच्या आठवणींना अशा ठेवायला पाहिजेत काय ना काय तरी. त्यांनी लहानपणामध्ये काय काय केलेलं असतं त्यांना पण छान वाटतं बघण्यासाठी. तर आम्ही असं काय काय कलेक्शन केलं आहे. आणि फोटोज वगैरे ना खूप छान, खूप आमच्या आठवणीचे म्हणजे फोटो आहेत. आणि जेव्हा जेव्हा आम्ही हे फोटो बघतो, जसं की ताजमहालपाशी आमचा फोटो आहे, आग्रा ह्याच्यातलं मथुरामधले राम ह्याचं कृष्णाचं मंदिर वगैरे तिथले फोटो आहे, तर छान वाटतं बघायला.
आणि आता ना सगळं उन्हामध्ये घालून आलोय. चला तर आता नाश्ता करून घेते. ब्रश वगैरे झालाय, आंघोळ करायला थोडा वेळ लागेल कारण मला आज सगळी क्लिनिंग करायची आहे, तर खूप वेळ लागणार आहे. कुणाला म्हटलं तू पण ब्रश वगैरे करून घे, नाश्ता करूया. कारण ना माहीत नाही आता बघा पावणे नऊ वाजले आणि सगळं आवरायला मला अजून एक दीड तास लागेल, तर दहा वाजतील. मग नाश्ता करायला खूप वेळ होतोय. नाश्ता जर लेट झाला ना तर पित्त वगैरे व्हायचा त्रास होतोय. तर चला कामं काय होत राहतील दिवसभर. आधी मी नाश्ता करवते, कुणाला पण नाश्ता घे देते, मी पण करते आणि त्याच्यानंतर आणि परत लागायचं कामाला. आणि दिवसभर काय आता आपल्याकडे टाईम आहे, स्वयंपाक बनवायला अजून भरपूर टाईम आहे, तोपर्यंत मी सगळी क्लिनिंग होईल माझी. चला तर आता पटपट लागूया कामाला. नाश्ता केला ना सगळी नाश्त्याची भांडी पण रिकामी होतील, मग एकदम सगळी भांडी वगैरे नाश्त्याची क्लीन करता येतील मला. चला बा, चला तर आता पटपट नाश्ता वगैरे करून घेतो आणि नंतर बघूया आणि बाकीचे काय काय काम आहेत. आता बेड वगैरे सगळं त्याच्या खायला क्लीन करून घेतो, छान फरशी वगैरे पुसायची. चला तर मग आणि चला आता नाश्ता वगैरे केला.
सगळे पेपर नको मला.
आता काय झालं
ही वाला पेपर नको ना बाप. ही वाला पेपर पुराण झाला आता.
आणि नाश्ता वगैरे केला. नाश्ता केल्यानंतर ना अंगात माहीत नाही लय
ही वाला पेपर आता माती वाला पेपर पुराण झाले.
ठीक आहे. आणि असा आळसच येतोय नाश्ता केला ना. नाश्ता करायच्या आधी किती पण कामं करा, मस्त कामं होतात, पण नाश्ता केला की माहीत नाही काय होतं. चला आज ना बसून चालणार नाही, आज भरपूर अशी कामं आहेत. रोज ना आमचा नाश्त्याला एक तास जातोय आरामात, पण आज पटपट नाश्ता केला. कुणाला पण थोडासा नाश्ता चारला मी. आणि आज नाश्त्याला डोसे बटाट्याची भाजी केली होती, तर छान पोटभर नाश्ता केलाय. चला आता मला नाश्त्याची भांडी वगैरे आहेत ना ती सगळी क्लीन करायची आहेत, खूप अशी भांडी आहेत. आणि ह्याचं ना चाललंय आज ते मी जे म्हणजे नोटबुक घेतलं होतं त्याच्यामध्ये कागद वगैरे ते आपलं काय काय आहे ना डब्यामधलं ते म्हणजे ठेवण्यासाठी. तर आता हे हा पण घेऊन लागलाय वेस्ट करायला, आहे की नाही, त्यांना पण दर्द होतो ना. चला तर हा खेळतोय हा, आणि मी ना पटपट आता आवरते कामं. चल जाऊ ना मी.
दादा.
हा अगं पण ना काय करू नको, ठीक आहे ना, आता जास्त फाडू नको.
चला तर पटपट आता भांडी वगैरे क्लीन करतो आणि तुम्हाला किचन कट्टा दाखवतो. किचन कट्ट्यावरती एवढा पसारा पडलाय ना, खूप असा खूपच. आणि असं वाटायला उगाचच नाश्ता केला, नाश्ता नंतर केला असता बरं झालं असतं, सगळी कामं आवरल्या. नाश्ता केल्यानंतर अंगामध्ये खूप असा आळस यायला लागलाय. आता कामं तर भरपूर आहेत, जास्त आळस करून चालणार नाही. चला जास्त वेळ नाही न घेता लागूया कामाला.
आणि चला आता जाऊया किचनमध्ये. आणि किचनमध्ये बघा किती पसारा पडला होता, कारण ना जे आपण कपाटावरली भांडी वगैरे सगळं भरण्या वगैरे म्हणजे नाही का डब्बे वगैरे काढले आहेत ते सगळं इथं ठेवल्यामुळं खूप असं पसारा झाला होता. आणि आज नाश्त्याची भांडी हे सगळंच राहिलं होतं. चला आता मला ना किचनचं काम आवरायचं ना खूप टेन्शन येतं, कारण एवढा सगळा पसारा बघून ना खूपच टेन्शन आलं आहे. चला आता लागूया कामाला. पटपट सगळी भांडी पहिली क्लीन करून घेतो आणि त्याच्यानंतर ना मला किचन कट्टा पण आज पूर्ण त्याच्या पाठीमागच्या ज्या व्हाईटवाल्या स्टाईल वगैरे फरशा आहेत ना त्या सगळ्या क्लीन करून घ्यायच्या आहेत. तर आता ही सगळी पहिली भांडी आहेत ना रिकामी करून घेतो, कुठं खरकाटं वगैरे नसतं का, जे खरकाटी भांडी वगैरे आहेत काय नाही काय तर मुलांनी शिल्लक ठेवलेलं असतं प्लेटमधून, ते सगळं मी एकत्र कुकरमध्ये काढून घेते आणि ते पाणी ना खाली जाऊन फेकून येते. त्याच्यानंतर ही सगळी भांडी मी पटापट क्लीन करून घेईन. चला तर आता आवरते, नंतर बोलते. आणि चला आता लागूया कामाला. किचनना मला पूर्ण क्लीन करायचं होतं आणि ह्या किचनमध्ये ना सगळीकडे अशा स्टाईल लावल्या आहेत व्हाईट कलरच्या, तर आपण फोडणी वगैरे दिलं ना त्याच्यावरती तेलकट तेलकट जाऊन असं बसते. तर आज ना मी पूर्ण त्याला साबण वगैरे लावून थोडंसं क्लीन केलं आहे. आणि आता कपड्यानं सगळं पुसून घ्यावं लागेल, कारण आपल्या किचन कट्ट्याला ना असं पुढं काही फळी वगैरे नाही, त्यामुळे ते पाणी सगळं खाली सांडेल. तर मी म्हटलं चला काही नाही, कपड्यानं सगळं पुसून घेते. पहिलं ना मी साबण वगैरे लावून छान त्याला एकदम घास घासणीनं घासून घेतलं, त्याच्यावरचा तेलकटपणा सगळा निघाला. आणि आता म्हणजे कपडा वगैरे घेतला, थोडंसं गरमच पाणी घेतलं होतं आणि त्याच्यानंतर हे सगळ्या फरशा वगैरे क्लीन करून घेतल्या. आणि आज आपलं किचन ना एकदम चमकत होतं, खूप छान वाटत होतं. आणि थोडी मेहनत करावी लागते, पण जेव्हा मेहनत झाल्यानंतर ते आपल्याला फळ मिळतं ना ते बघायला एकदम छान वाटतं की आपण मेहनत केलेली दिसून येते आपल्याला, की आपण एवढं त्या म्हणजे मेहनत केली आहे सकाळपासून. आणि मला ना आज खूप वेळ झाला होता सगळी कामं आवरायला, मला वाटलं नव्हतं की एवढा वेळ होईल, तर खूपच वेळ गेला.
आणि आता किचन वगैरे ना आपलं छान असं क्लीन करून घेतलंय.
आणि कसं होतं, एक काम करायला सुरुवात केली की वाटतं हे करून घ्यावं ते करून घ्यावं, असं करत करत खूपच वेळ झाला.
आणि थोडी ना साफसफाई करायला म्हणजे मेहनत लागते, पण थोडंसं साफसफाई झाल्यानंतर मनाला पण एकदम छान वाटतं, फ्रेश फील होतं.
आणि बघा आता माझं किचन ना पूर्ण क्लीन झालं होतं, गॅस पण आज छान असा क्लीन केला, सगळं किचन वगैरे सगळं आवरलं.
तर आता आपलं किचन वगैरे ना सगळं क्लीन केलं. वॉश बेसिनच्या इथल्या ह्या फरशा बिरशा पण सगळं सगळं क्लिनिंग झालंय.
आणि भांडी वगैरे पण सगळी क्लीन. भांडी ना मी बाथरूममध्ये नेऊन ठेवली होती घासायला, कारण किचनमध्ये पण खूप पसारा झाला होता, तर म्हटलं आरामात बाथरूममध्ये घासावी, कारण खूपच भांडी होती.
चला आता भांडी ना मी बाथरूममध्ये नेऊन ठेवल्यात, कारण खूप अशी भांडी आहेत, तर म्हटलं जास्त वेळ लागेल, त्यामुळं भांडी ना तिथंच जाऊन मी आरामात बसून सगळी साफ करून भांडी वगैरे आहेत ना त्या मी तर आज
चला तर आता पटपट भांडी वगैरे सगळी क्लीन करून घेऊया, नंतर बोलते.
मध्ये नेऊन ठेवलेली, म्हटलं आरामात तिथं बसून मी घासीन. त्याच्या आधी ना बेडरूममध्ये खूप असा कचरा झाला होता आणि कचरा झाल्यामुळे ना पायाला चिक म्हणजे चिकट होता आणि इकडं तिकडं मुलं म्हणजे आर्नव आर्नव तर नव्हता, कृणालच होता, तर पायाला सगळ्या त्याला चिपकत होता. तर मी म्हटलं एकदा झाडू मारून घेते सगळा आणि आरामात मग भांडी घासत बसलं तरी काही म्हणजे हरकत नाही. आणि बघा इथं कचरा वगैरे ना सगळा बारीक बारीक असतो, जाळ्या वगैरे ना त्या पायाला एकदम चिकटतात. तर आता इथं माझं चाललं होतं आवरायचं पटपट, वेळ होत होता कारण घड्याळात बघत पण होती सारखं सारखं की वेळ होतोय वेळ होतोय. आणि आता इथं बघा काय काय किचन कट्ट्यावरली भांडी वगैरे खाली घेतली होती ती आता सगळी व्यवस्थित लावते. आणि त्याच्यानंतर मग आता मला फरशी वगैरे पण पुसायची आहे. आणि जोपर्यंत फरशीवरलं सगळं सामान उचलत नाही ना तोपर्यंत फरशी पुसायला पण येत नाही, अवघडल्यासारखं वाटतं. एकदा रिकामं केलं ना सगळं मग आरामात फरशी पुसायला पण काय वाटत नाही. आता सगळ्या घरामध्ये छान असा झाडू मारून घेतला आणि सगळा कचरा एका ठिकाणी केला आहे. चला आता सगळा झाडू वगैरे झाला ना छान फरशी वगैरे पहिलं पुसून घेतो आणि मग भांडी बाकीचं मग आवरायचं.
टी बघ मी आलो घेऊन, चल तोपर्यंत व आहे ना बटणं. आणि ना आता अकरा वाजलेत आणि भांडी बघा एवढी सगळी भांडी होती. आता भांडी आणि फरशी वगैरे झाले, म्हणजे झाडू मारून झाले, अजून फरशी पुसायची आहे. चला तर कुणाला भूक लागल्या तर त्याला थोडेसे फ्रूट वगैरे देते कट करून. तर म्हटलं टी व्ही बघ तोपर्यंत मी राहिलेली कामं करतो. अजून मला कपडे धुवायचे आहेत आणि खूपच वेळ झाला, मला वाटलं दहापर्यंत आवरेल पण खूप वेळ झाला, आता अकरा वाजत, अजून माझ्या अंघोळ राहिल्या, फरशी पुसायची आणि कपडे, तर मला वाटते बारा वाजतीलच. चला तर आता पटपटेला फ्रूट वगैरे कट करते आणि देते, नंतर मग बोलते.
आणि चला कृणालसाठी ना थोडा बनाना आणि ग्रेप्स दिलाय आणि त्याला म्हटलं थोडा वेळ टी व्ही बघ, तर चला आता त्याला देऊया आणि त्याच्यानंतर राहिलेली कामं आवरूया. हे घे आणि टी व्ही बघ, शांत खावा, ठीक आहे ठीक आहे, मांडी घालून बसा व्यवस्थित. आणि कृणाला ना मी आंघोळ घातल्या कारण खूप वेळ झाला, म्हटलं तो आंघोळ कर. चला खावा शांत, हा टी व्ही बघत, मी कपडे ते धुतो. हां ठीक आहे. आणि आता ना कपडे वगैरे सुकवण्यासाठी खाली आली होती, तर म्हटलं चला डबे ना थोडेसे असे हे करून ठेवूया वरती असं, कारण आतमधून सुकायला पाहिजेत. आणि कधी कधी ना डबे आतमधून सुकत नाहीत व्यवस्थित, त्यामुळं सुकायला म्हटलं ठेवूया. चला आता आज ऊन पण एकदम छान कडक आहे, त्यामुळं डबे आपले लवकरच सुकतील. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे सामान आहे ते सर्व भरायचं आहे, तर ते एक एक्स्ट्रा म्हणजे मोठं काम वाटतं. ब म्हणजे डबे घासले तरी पण आता ना ते भरायचं सगळं व्यवस्थित, त्यामुळे वेळ होतोय. चला आता.
आणि आता ना सगळे आपली क्लिनिंग झाली, घरातलं सगळी कामं आवरली, छान आता आंघोळ वगैरे झाली, थोडा वेळ आराम करते. आणि बघा कामं आवरता आवरता बारा वाजले. आज ना खूपच लेट झाला, म्हणजे मला असं वाटलं होईल दहापर्यंत, पण नाही, खूपच वेळ लागला. कारण एक काम करायला गेलं की दुसरं काय तर दिसलं तर ते तिथंच आणि दुसरंच करायला घ्यायचं. पूर्ण क्लिनिंग वगैरे करता करता खूपच वेळ झाला. चला काही नाही, कारण असली कामं रोज रोज होत नाहीत. आपलं आहे रोज झाडू पोछा कपडे भरत म्हणजे भांडी हे सगळं होत राहतं, पण अशी क्लिनिंग वगैरे ना कधी कधी तरीच होती. तर म्हटलं चला लागला तर वेळ लागून दे, पण आज ना सगळी क्लिनिंग केल्याशिवाय शांतच नाही बसायचं.
चला आता थोडा ना दहा पंधरा मिनटं शांत आराम करीन, त्याच्यानंतर स्वयंपाकाला घालीन. आता बारा वाजले, साडेबारापर्यंत थोडा बसीन आणि आणि ह्याचा थोडा अभ्यास पण घ्यायचा आहे.
टोटल पण येणार.
थोडासा बसते आणि ह्याचा अभ्यास पण घेते, त्याच्यानंतर मग स्वयंपाक बनवायचा. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आणि आजची माझा व्हिडिओ कसा वाटला, आजची माझी घरातली क्लिनिंग म्हणा, हे कसं वाटलं तुम्हाला? जर व्हिडिओ आवडला असेल छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. ओके बाय, जय महाराष्ट्र.